लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण संगम सावंगी, सावंगी संगम हे एक चांदूर रेल्वेजवळ भिलटेक या गावाजवळ एक गाव आहे आणि इथे एक शिंदे कुटुंब आहे, यांचंच एक घर. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव त्र्यंबक आनंदराव शिंदे.
अच्छा, मूळचे राहणारे हेच गाव.
इथलं सावंगी.
तर सर्वात आधी तुम्ही सांगा की तुमच्या जीवन प्रवासामध्ये समर्थ लहानुजी बाबांचे जे काही तुम्हाला अनुभव आले ते अनुभव थोडक्यात सांगा. सगळ्यात आधी तुम्हाला समर्थ लहानुजी बाबा कसे कळले बा, कसा ध्यास लागला हे सांगा.
समर्थ लहानुजी महाराज म्हणजे हे अंबादास महाराज होते ना वडुऱ्याचे, हे बाजून राय आमच्या त्या मोहल्ल्यात माळीपुऱ्यात, तिथं चांदूरला तिथं आमचं घर आहे.
वडुऱ्याचे. हो, कुठं? चांदूरला. बर बर.
मग ते लहान असताना त्यांना काही
तुमचं सरदार चौकमध्ये घर आहे?
हो हो, ते लहान असताना ते चपराशी होते पंचायत समितीला.
हो हो. बर बर.
तर मग कोणी अरे अंबादास पाय बरं आपला हात, मग हात पाहायचा.
हां, त्याला कळे का ते हात?
हो, हात पोटी पोटी गंमत करे, पाहणार अंबादास असं होईन तसं होईन सांगे बरोबर.
बर. हो हां
अरे अंबादास बरोबर सांगतो रे या अंबादास बरोबर सांगते.
हो
मग लागले अंबादास महाराजा मागं.
हो.
असं होता होता मग ते आमच्या घरी आले सरदार चौकात.
बर. कुठं? तिथं सरदार चौकात.
हो, मग ते आणि ते राय भाडे या कोणत्या ना त्या बाण्याचं घर आहे तिथं राहे भाड्यानं, ते भाड्यानं राय.
बर. ती भाड्यानंच राय.
मग आमच्या घरी आले.
हां हां.
आमच्या घरी आले तर मग आमचे वडील धार्मिक होते, आम्ही माळकरी माणसं आहे.
हो हो.
मग राहिले राहिले तर मग आता महाराज होय बा लहानुजी महाराज, आम्ही ते फक्त म्हणतो अंबादास महाराज, ते आमच्या घरीच राहायचे.
हम्म. असं.
ऑफिसमधून आल्यावर घरी कधी कधी हे कागदपत्र आणले ना खेळ्यावर, तर बोले चिंप होऊन जाय, आमच्याच घरी राय कपडे बदलून.
हो हो हो. असं.
हो, आणि मग राहिले. मग आता काय बाबा महाराज आहे, महाराज आहे, महाराज मग सेवा करायची. मग महाराज असं करत बाबा दादा आपण टाकरखेडला जाऊ.
हां.
झालं त्या टाकरखेडची. टाकरखेडला गेलो आम्ही. एक ट्रॅक्टर होता, त्या ट्रॅक्टरमध्ये आम्ही 10, 5, 50 लोक बसलो तो चांदुरातून.
बर. चांदुरातून. बरं.
तर ट्रॅक्टर टाकरखेडच्या अलीकडे त्याची हुक असते, हुक तुटली, हुक तुटली ट्रॅक्टरची.
हो. असं. ट्रॅक्टरची. बर.
आणि तसं बसलो, ड्रायव्हर थांबून ठेवलं.
हो.
मग ते हो ट्रॉलीची, हो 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 ते ट्रॉली हुक तुटली, पण ते ट्रॉली बाजूने झाली की उलटी नाही झाली, तशीच उभी राहिली.
टालीची का? टालीची हुक तुटली का? हां, मुंडकं अलग राहते, टाली अलग राहते. बर. हां. बरं.
आणि मग आम्ही मंदिरात गेलो, काही नाही, तशी उभी राहिली.
पलटलीच नाही टाली. कोणत्या ठिकाणी झाली ही घटना? हुक कुठं निघाली हे कळलं तुम्हाला?
ते ते मला वाटते ते असं हे नाही का भांबरगाव, भांबोरा, भांबोरा नाही काय, हां, तेव्हा ते आम्ही आतून जावं असं, तर तिथून तुटली.
धामंत्री? हो, भांबोरा आहे. हो. बर.
मग तिथे आम्ही गेलो, हां,
मुंबईतल्या आवाज दिला.
हां.
जेव्हा नमस्कार केला, पूजापाती केली.
हो.
आणि मग महाराज म्हणे आता आपल्याला जायचं कसं, हुक नाही, हो जायचं कसं.
हो. अंबादास महाराज म्हणे.
मग हुक पा, मग महाराज असं करणं म्हणे, एक दोन कळ्या आणा म्हणे लोखंडाच्या, आणि ते त्यानंच केल्या गुतो गातो महाराजानं.
वडुरेवाल्या महाराज ना, अंबादास महाराज.
हो, आम्ही चांदूरपर्यंत येईपर्यंत काहीच नाही झालं.
बर. म्हणजे टाकरखेड्याला गेली बिन वापसही आले.
हो, गेले दर्शन तिथं महाराजांनी दोन हुका आणल्या, ते काम चालू होतं मंदिराचं, दोन हुका आणल्या, त्याने ठोकल्या आणि सही सला.
हां. हां. तेव्हा मग लहानुजी महाराज होते का तेव्हा?
हो महाराज होते.
मग बाबाजी काय म्हणे?
नारायण महाराज नाही, महाराज नव्हते वाटते त्यावेळेस, महाराज नाही नाही वाटते.
नाही, महाराजाच्या नंतरची घटना आहे. बर.
महाराज जिवंत असताना आम्ही गेलो दर्शनाले.
हो.
आणि महाराज काय म्हणे,
हो.
इथं असंच झालं आमच्यावालं, तर महाराज दादा म्हणे आपण असं करू म्हणे, आपण जाऊन टाकरखेडला गेलो.
हो.
आमच्या एक हा पोरगा आहे ना, याला 82 साली यज्ञ झाला होता संगमावर.
हो, संगमावर.
हां, त्या यज्ञात महाराज निघाले होते.
हो, तो कोणत्या ठिकाणी झाला यज्ञ तो?
संगम आहे, संगम आहे जवळजवळ नदीत झाला.
नदीचा संगम आहे का त्रिवेणी?
हा, 3 नदी संगम आहे जवळ आहे, 1 किलोमीटर ते संगम आहे ते.
असं जवळच आहे का इथून? बर बर.
मग हो गाडी जाते, इकडून जाते, रोड झाला इकडून.
गाडी जाते का तिथं? बर. हो.
आणि तिथं गेलो आम्ही, तर तिथं मग आणले फोटोग्राफर.
हो.
तर पुढचा फोटोग्राफर मला माहीत नाही, पण त्या हो तर त्यांना बरेच शॉट लावले, पण एका शॉटमध्ये फक्त महाराज निघाले प्रगट, एका शॉट, बाकी नाही निघाले.
हो, चांदूरचाच आहे. हो. प्रगट झाली यज्ञात. हो.
ते अजूनही फोटो अंबादास महाराजा घरी आहे.
हो, नाही आहे, आमच्या इकडं आहे तो फोटो.
हो हो, ते हां हां तिथंच निघाले.
तिथे संस्थानला सुद्धा लागला आहे तो. हो.
त्यापासून आता आमचे झाले चालू संबंध.
हो.
मग महाराज असं म्हणे माझ्या समजे हे म्हणजे काही शिवशाह नाही, म्हणजे पाणी पाणी दे.
हो. हो.
मग आमच्या घरी भक्कम लोक बसे, मग यात्रा चांदूर खोल यात्राच भरी आहे ह्या आजारी लोकांची खूपच यात्रा भरी.
तिथं चांदूरला. हो काय? हो, आला.
आणि जवळ लोक आहे, लोक म्हणजे भक्कम लोक आहे ना.
आणि फायदा होय त्याला. हो. हो.
आमचं घर पूर्ण भरून जाय.
असं.
आणि तिथं आम्ही मग दह्यानी करू तिथं खोलीवरच दहीहंडी करू, खोलीवरच कालाही करू कार्यक्रम.
हो. कार्यक्रम म्हणजे कोणता करे?
लहानुजी महाराज रक्षाबंधनचा आणि शिवरात्री दोन्ही करू.
रक्षाबंधनचा काय? शिवरात्रीचा, दोन्ही करे?
नाही नाही, शिवरात्रीच इथं केला मग प्रगट.
शिवरीचं हो रक्षाबंधनचा केला तिथं आमच्या महाराज होते समजायला.
हो काय? अच्छा. हो हो हो.
पण त्याची एक विशेष आहे, ते बोले ना ते त्याचं खरं होय.
हो हो. अंबादास महाराजाचं म्हणजे तो बाबाजीचा एक प्रसादच होता त्याने.
हो हो काय बिलकुल प्रसाद. कधी कधी गादीवर नाही झोपायचे, इथे यायचे बैठकमध्ये यायचे आणि सतरंजी गादी काढून घ्यायची, सतरंजी झोपी.
असं काय? हो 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 काय?
हो गादीवर नाही झोपे.
म्हणजे तुमच्या इथे गावाला बरेचदा आले आहे बाबाजी.
बाबा आमच्या घरीच राहे ना, अशी हरकत नाही आहे.
हो का? असं.
आपल्या हातानं ताट धुये, आपल्या हातानं कपडे धुये, आपल्या
इथं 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 सर्व आपल्या आता आमच्या आंघोळ करे सर कपडे तेच धुये, काहीच नाही करत आम्हाला.
हो
हो आणि इथं राहायचे. आणि नेहमी मला एक दिवस झोपले उठले आणि त्यात परिस्थिती कमी झाली होती.
हो
तर महाराज दादा म्हणे मले बुवाजी स्वप्नात आले म्हणे लहानुजी महाराज.
हो हो. बरं.
ते म्हणते म्हणे का या घरवाल्याले असं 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 वर न्यायचं.
हां. असं.
हो तर ते त्याचं खरं झालं. अजूनही आमची परिस्थिती चांगली आहे.
हो का? चांगली सर.
<laughs> हो हो सुखी समाधानी हा आम्ही.
हा. म्हणजे वडुऱ्याच्या अंबादास महाराज सांगे का मला स्वप्न पडलं बा,
हो का या घरवाल्याला असं असं वर न्यायला लागते.
म्हणजे शिंदे फॅमिलीले.
हो नाही आमच्या घरात इथंच होत बजे.
हा. हो, तुमचं घर.
हो या माणसाला असं असं वर मग खरंच का महाराज?
हो हो.
हो ना म्हणे. अरे मग काय फिकर आहे म्हटलं, हा आपला दिवस निघून जाईल.
हां. हो.
हा त्या मी पोरं शिकायला होते आणि मला दोन मुलं, एक मुलगा एक मुलगी आहे.
असं. हो हो. तुम्ही काय करायचे मग?
मी शेतीच करू.
शेतीच करे पहिल्यापासून.
हो पुष्कळ शेती होती ना.
असं असं.
एक मुलगी भाषाला दिली, ते लॉयर आहे अमरावती कोर्टात.
बरं.
पोरगं M.Com तर तो शेतीच पाहिजे.
हो
हो आणि आम्ही अजूनही मग महाराज आता मग महाराज काय म्हणे, दादा म्हणे आपलं इथं संपलं म्हणे, कुठचं चांदूरचं, आता आपण टाकरखेडला करू म्हणे कार्यक्रम.
हो. असं का? हो
मग आमचे भाऊ घेऊन निकाल गेले टाकरखेडले सावरकर सर. मी नाही गेलो, मी फक्त माझ्या घरी कार्यक्रम करू रक्षाबंधनाचा.
हो. हां. असं का?
सरे पोटे गावात आणून जमा करून संत्र पपया केळ्या देव खाल्ले.
हो. बरं.
मग असं होता होता मग मी नाही गेलो.
हं,
अखेर आमचे एक भाऊ आहे ना, तो MSc lecture आहे, त्याच्या नवरे स्वप्नात आले होते की बुवा मला इथं संगमावर आणून ठेव,
हं. बरं. हं. असं का?
त्याच्या पत्नीच्या.
हो
मला काय दादा म्हणे इथं आणलं आपल्याला तर बुवाची पूजा कोण करेल?
हो.
तो प्रश्न आपला नाही.
हां.
त्याने सांग आणून ठेव, ठेवायचं काम आपलं, पूजा तो पाहत बस नाही नाही धुवून सांग.
हो. बरं. हो. बरं.
हां तर त्यानं मंदिर बांधलं संगमावर लहानुजी महाराजाचं.
कोणाचं मंदिर आहे का तिथं?
हा मंदिर हो आमच्या भावानं बांधलं.
चला, आज आपण काय करतोय, एक बाबाजीच्या एक प्रेरणेनं महाराष्ट्रामध्ये बाबाजीचे कुठे कुठे मंदिर आहे बा, तर आज त्या लिस्टमध्ये एक मंदिर पुन्हा ऍड पहा.
हो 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 हे आहे महाराज. हो चांगलं मंदिर बांधलं आहे.
आम्हाला माहिती नव्हतं, आज तुमच्या तोंडून पाहायला मिळले आणि तिथे हो.
हो आणि तिथंच हो शिवरात्रीचा कार्यक्रम करते संगमावर.
असं काय, बरं.
हो, भजन पूजन दहीहंडी.
हो.
हो.
तर हा जो अंबादास बाबांनी वढुऱ्याचा जो यज्ञ केला होता तो संगमावरच केला होता.
आता ते मंदिर संगमावरच आहे, 82 चालतं.
अच्छा. तर मग ज्या ठिकाणी यज्ञ झाला त्याच ठिकाणी मंदिर आहे का?
नाही नाही, ते बेदनाचं नदीच आहे, वाळवंटात आहे ते.
अच्छा, यज्ञ वाळवंटात
आणि मंदिर अलीकडे म्हणजे टेकड्यावर माती आहे तिथं.
अलीकडे आहे. बरं.
आता ते मंदिर आम्ही सँक्शन झालं, ही काय दर्जा भेटला त्याला, आणि त्या मंदिराला आता 5 कोटी रुपये सँक्शन झाले
बरं. अच्छा, शासनाकडून.
शासनाकडून.
हो.
आता त्याचाच अध्यक्ष आहे, ज्यानं मंदिर बांधलं ना त्या भावानं, तो त्याचा अध्यक्ष आहे.
बरं.
हो. आता हा रोड आपला आमदार नाही आमच्या आला प्रताप, त्यांना रोड टाकून त्याला गिट्टीचा पूर्ण मंदिरापर्यंत.
हो. हो. असं मंदिरापर्यंत.
आता पुढच्या वर्षी मिनिटांवर रोड टाकून देतो मी तुमच्या.
अच्छा. प्रतापदादा अडसड.
हा हो, आमचे आमदार आहे ना ते, तर तिथपर्यंत तुम्ही स्ट्रीट लाईट लावून देईन म्हणजे मंदिरापर्यंत.
अच्छा. अच्छा.
आता ते भगवंताची अंबादास माझी करणी, ते काय घंट्यात काय करते, घंट्यात काय नाही करत, काही सांगतात नाही त्यांच्यावालं.
हो, महाराजाची मर्जी आहे ते, महाराज करून घेतात, काही सांगता येत नाही.
पण ते नाही म्हणायचे.
हो.
आणि त्याचीच पुण्य म्हणजे आमच्या घरी सर्व आमचे हे फॅमिली आहे ना, हे देवधर्मी खूप आहे.
हो. देवधर्म.
आमचे इथे बाकी काहीच नाही चालत.
बरोबर.
आमचे वडील माळकरी होते, ते पंढरपूर वारी करे.
हो. बरं.
मग मी 15-20 वर्ष आम्ही दोघं बुडीबुडीने वारी केली.
हो.
आता पोरगा जाते, भाऊ जाते, आम्ही वारी बंद केली.
तर दाजी, तुम्ही जे काही यज्ञाबद्दलची माहिती सांगितली, संस्थांमध्ये तो फोटो लागलेला आहे आणि अंबादास महाराज वडुरावाले जे बाबाजीचे परमभक्त होते, त्यांना प्रसाद होता बाबाजीचा, तर त्यांच्या हस्ते तो यज्ञ झाला होता आणि त्या यज्ञातून अक्षरशः बाबाजी प्रगट झाले.
हो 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 हो
तर तुम्ही त्याचे साक्षीदार आहात, प्रत्यक्ष हजर
हो हो हो
ए मुंगे.
असणारे लोक आहेत.
हो थांब.
हा पुढं.
तर आज जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की.
हो, जय महाराज की जय.